मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक स्थापन करून त्यावर अवैधरित्या ताबा मिळवण्यासाठी बँकेचे महाभ्रष्टाचारी अध्यक्ष अविनाश कोठाळे आणि त्यांच्या पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांनी शासनाची दिशाभूल केली आहे आणि शासनाकडे खोटे ॲफिडेव्हिट सादर केले आहेत. या संपूर्ण प्रकरणाची तसेच बँकेत होत असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याच्या मागणीसाठी मुंबईत मंत्रालयावर उपोषणाला सुरुवात झाली आहे. यावेळी तरी शासनानं आमच्या मागण्यांची दखल घ्यावी आणि या गैरव्यवहारात सामील अभियंता, अधिकारी तसेच महाभ्रष्टाचारी कोठाळे आणि त्यांच्या दोषी संचालक आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेतील भ्रष्टाचारासंदर्भात कारवाई करण्याच्या मागणीसाठी मुंबई येथे उत्तम विठोबाजी चरपे, बाळासाहेब वैद्य, सुरेश एल उमक, विवेक उत्तम चरपे, स्वप्नील देशमुख, क्षितिज सुरेश उमक यांनी उपोषण करण्याचा इशारा शासनाला दिला होता. त्यांच्या मागण्यांवर अद्यापही कारवाई न झाल्यानं अखेर त्यांनी या संदर्भात उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणकर्त्यांनी शासनाला दिलेल्या पत्रात म्हटलंय की Jijau commercial cooperative bank Amravati या संस्थेत होत असलेल्या गैरव्यवहारासंदर्भात आम्ही वारंवार शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे माहिती दिली आहे. यापूर्वीही उपोषण केले, परंतु त्यावेळी आम्हाला या गैरव्यवहारांची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु या आश्वासनावर अद्यापही कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. तब्बल चारशे सत्त्याण्णव दिवसांपासून बँकेच्या गैरव्यवहारांची चौकशी सुरू आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की चौकशीला जाणून बुजून दिरंगाई केली जाते. उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे की जिजाऊ बँकेचे अध्यक्ष अविनाश कोठाळे आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी निखालस खोटी प्रतिज्ञापत्रे देऊन अवैधपणे बँकेची निवडणूक लढले आणि त्यांनी बँकेवर ताबा मिळवला. हे करत असताना त्यांनी महाराष्ट्र शासन सेवा वर्तवणूक अधिनियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या पुस्तिकांमध्ये फेरबदल करून अधीक्षक अभियंता यांनी खोटा अहवाल सादर केला आणि विशेष म्हणजे मुख्य अभियंत्यांनी या संदर्भात एक पत्र तयार करून तो सचिवांना पाठवले. हा फार मोठा गैरप्रकार यात झालाय, परंतु याची कोणतीही चौकशी करण्यात आली नाही. बँकेचे विद्यमान महाभ्रष्टाचारी अध्यक्ष अविनाश कोठाळे यांनी आणि अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून सातत्यानं शासनाला खोटे अहवाल सादर केले. कोठाळे यांनी चक्क स्टॅम्प पेपरवर खोटी माहिती देऊन शासनाची दिशाभूल केली आहे. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना केली. या संदर्भात तक्रार केल्यानंतर मुख्य अभियंता विशेष प्रकल्प विभाग अमरावती यांनी तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिलेत. असं असतानाही अधीक्षक अभियंता अमरावती पाटबंधारे प्रकल्प विभाग यांनी त्याची योग्य ती दखल घेतल्याचं दिसून येत नाही. उलट त्यांनी संदर्भीय मुद्द्यावर अनुपालन सादर करताना मूळ विषयाला बगल देऊन शासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात प्रचंड प्रमाणात गैरप्रकार झाले असून त्याची चौकशी करण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. विशेष म्हणजे अविनाश कोठाळे यांनी पुढे जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेत प्रचंड भ्रष्टाचार करून स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम केलंय. त्यांनी या बँकेत कोट्यवधी रुपयांचा अपहार आणि भ्रष्टाचार केलाय. आपली कृष्णकृत्य कोठाळे यांनी वाटेल त्या थराला जाऊन दाबण्याचा प्रयत्न केला. कोठाळे यांच्या गैरव्यवहाराकडे सातत्यानं सहकार आयुक्त आणि सहाय्यक निबंधक अमरावती तसेच जिल्हा उपनिबंधक अमरावती या कार्यालयांच्या प्रशासनानं आणि अधिकाऱ्यांनी अर्थपूर्ण दुर्लक्ष केलंय. साध्या एका बँकेची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यासाठी वर्षानुवर्ष लागत असतील तर सहकार विभाग आणि उपनिबंधक कार्यालयाचे प्रशासन किती नालायक आणि ढिसाळ असतील ते वरून दिसून येत आहे. त्यामुळे जिजाऊ बँकेचे महाभ्रष्टाचारी अध्यक्ष अविनाश कोठाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या गैरव्यवहारांची सखोल चौकशी करून तात्काळ कारवाई करण्याची उपोषणकर्त्यांची मागणी आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.